मित्रांनो, ब्रम्हांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो, सुरुपली येथे मी आलो आहे आणि इथं मला एका घरामध्ये मामा ज्या माच्यावर बसत होते तो माचा पाहायला मिळाला आणि त्याने इतकं सुंदर पूजा करून इथं मांडलेलं आहे. खरोखर मामांच्या या वस्तू अशा पूजा करून मांडलेल्या असायला पाहिजेत अशा मताचा मी आहे. आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून सांगा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
जे बसले आता काय कोण बसत नाही त्यांच्यावर.
आमचं वडील होतं त्यावेळी, वडिलांचं दत्तू लक्ष्मण पाटील होतं त्यावेळी तर मामा येऊन बसायचं कायम ह्या वाच्यावर बसायचं आणि ते झोपायला विश्रांती घ्यायचं इथंच आणि इथंच हे काय दुपारी आणि
बर, ह्या माच्यावरच बसत होते. बर, हां, माचा त्यावेळी कुठं असायचा?
हां इथं
माचा कुठं असायचा त्यावेळेला?
इथंच आहे.
हाय हाय ठिकाण,
हा इथंच
आता हा येतच.
हाय हाय ठिकाण, हाय ठिकाण हलवाय नाही.
हाय ती का बदलाय
हलवाय नाही.
बरं बरं बरं. आणि दरवाजा कुठनं होता त्यावेळेला?
आता हाय.
हाच दरवाजा होता.
तो दरवाजा होता आहे.
ह्या दरवाजात ना यायचे आणि मामा इथं बसायचे.
हां, इथे ही लग होती पहिल्या सुरुवातला
बर,
हां,
हां हां,
लग होती. लगेमुळं इथं बसायला खालनं वर आली की लगेवर सगळी बसायची.
बसाय काय
मग बाहेर कोण बी येणार असलं का नाही इथंच बसायची.
बरं बरं
जनावर खाली होती आणि वर लगुच्याची
बरं.
लग होती, लगेवर बसणे इथं.
कोटी
मित्रांनो, सुरुपलीकरांनी एवढी सुंदर पूजा इथं मांडली. ह्या माच्याचं पावित्र्य त्याने राखलं आहे. म्हणजे या माच्यावर कुणालाही ते बसू देत नाहीत आणि इतकं सुंदर पूजा मांडून त्याचं पावित्र्य राखण्याचं काम ह्या सुरुपलीकरांनी केलेलं आहे. आता हा माच्यावर सध्या कोण बसत नाही,
नाही नाही,
काय नाही, कोण बसत नाही आता
ते पुजला आहे.
ते मी होतं तेव्हापासून घेतल्यापासून नाहीच कोण बसत
पूजाच की
बर, खरंच ही जागा खूप महान म्हणायला पाहिजे, कारण ह्या जागेवर मामा येऊन बसून गेलेत, ह्या जागेला मामांचे पाय लागलेत.
नाही कोण.
खरोखर फार पुण्यवान लोक आहेत ही आणि ह्या माचासुद्धा तितकाच पुण्यवान आहे. आता आम्ही जिथं बसलो आहे त्या जागेवर मामांचे पाय लागलेत. मामा इथं येऊन बसून गेलेत.
बसून गेले.
म्हणजे मग तुमच्या वडिलांच्याकडे मामा कसं येत होते, काय येत होते, किंवा पहिल्यांदा मामांची आणि त्यांची भेट कशी झाली?
इथल्या भागात कोणीकडे बी आलं होतं ती घ्याय मागच्या पिता तिने घेतलेला आहे सुरुवातला.
हां, बर बर
तिने बसाय उठाय कायम इथं जाईल. म्हणजे इथं भागात बकरी आली की झोपायला इथंच संध्याकाळी संध्याकाळी.
बर. संध्याकाळी. हां, दुपारचे यायचे का संध्याकाळचे यायचे?
मग हे
दुपारचे यायचे का संध्याकाळचे?
दुपारची विश्रांतीला बकरी तिथं सोडली म्हटलं की बसाय
दुपारचं इथंच
हां,
उठा इथंच,
बसायचं
बसा वाटा इकडंच आहे.
दुसरं कुणीकडे जायचं नव्हतं घरात.
बरं बरं बरं.
त्यांचा अनुभव म्हणजे आता हे हे आहे सुरुवातीपासून का नाही त्यांची हे वडिलाबरोबर कायम होतं हरलक्ष्मण पाटील.
हां. हां हां हरे पाटील. हां हां,
हरी पाटील,
हरी लक्ष्मण पाटील.
बरोबर बरोबर.
हरलक्ष्मण पाटील बसणं उठणं सगळं त्यांची मैत्री सुरुवातीपासूनच होत आहे.
हां, कुणाचे वडील? बरं, कुणाचे वडील ते?
हरलक्ष्मण पाटील आमचे
तुमचेच वडील काय? अरे वा वा, क्या बात आहे.
यांचे वडील,
बरं, तुमच्या वडिलांचं नाव मी बऱ्याच वेळेला ऐकलं आहे, भरपूर वेळा ऐकलं आहे.
हरलक्ष्मण पाटील. हां,
हरी लक्ष्मण पाटील.
हां, वडिलांच्या विषयीचं काय अनुभव तुम्हाला वडिलांनी सांगितले मामांच्या विषयीचं काय?
मग अगोदर काय सांगाय नाही, ते काय सांगतील ते आम्ही कसं होतं त्यावेळेला लहान झालं म्हणजे 3-4 वर्षाचा, आम्ही 5-6 वर्षाचा असेल एवढं.
हां. बरं बरं.
तेवढा अनुभव म्हणजे काय तिने ही आता इथं बकरी कुणी झालं त्यावेळेला गाड्या बिड्या काय नव्हत्या, वाहन काय नव्हतं.
हां.
मग कसं व्हायचं ते बैलगाडीनं सगळं बोजा ह्यांचा न्यायचं आणायचं. आमची बैलगाडी होती घरचे, बैलांनी इथं न बोजा आता ते परगावला बसवायला झाली तर इथलं सगळं बोजा ते बैलगाडीची वाहतूक सगळं
बरं बरं बरं. बरं.
बैलगाडीच बसतो होतो.
बरं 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 बरं.
वाहतूक सगळी करायची. सुरुवातीपासून येतच होतं. आता इथं अनुभव म्हणजे इथं बसायचं, डफळ्या मळात बसायचं.
सुरुवातीपासून येतात. हां.
पावसाळा झाला का नाही,
आपण आता मळ्यात जाणार आहे तिथं. हां, बरं.
हां, मळा झाला आंबील घुगऱ्या जे हे करायचं असेल ते तिथंच कायम विचारा होतं ते पावसाळ्यापुरतं.
हां. बरं.
उन्हाळ्यात मग इकडे इथं येऊन थांबवते.
पावसाळ्यात उन्हाळ्यात येते. हालसिद्धनाथ आप्पांची यात्रा, आप्पाची वाडीची यात्रा मित्रांनो काही दिवसावरच येऊन ठेपली आहे आणि ही यात्रा असते भौम पौर्णिमेला आणि ह्या भौम पौर्णिमेच्या अगोदर भाकणूककार भगवानराव ढोणे इथं येऊन जातात.
वाघापरे,
होंबच्या यात्रेचं एक तुम्हाला इथलं वैशिष्ट्य सांगतो.
हां हां.
वाघापरे,
आपाच्या वाडला ज्यावेळी वाघापूरचे
इथं
हां.
दोन्ही महाराज ज्यावेळी भाकणूक करायला जातात त्यावेळी इथं आंबेल घुगऱ्याचा मोठा प्रसाद होतोय, सगळं गाव एकत्र येतंय काय.
बरं. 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 हां.
आणि इथला प्रसाद घेऊन इथली आरती झाल्यानंतरच
हां.
ते पुढं वाट
वाघा आपाच्या वाडीला जातात.
वाघापरे, वाघापरे
म्हणजे आप्पाच्या भाकणुकीला जायच्या अगोदर
हा,
इथं
भाकणुकीला इथं येतात.
प्रसाद घेऊन पुढे जातात.
हां, बरोबर
जाता इथनं जायचं.
इथं आंबेल घुगऱ्याचा मोठा प्रसाद होतो.
बरोबर. बरं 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 बरं.
परत ह्या स्थानाबद्दल आणि एक आहे, लहान मुलांना
हां.
लहान मुलांना नाही
नाही.
म्हणजे एवढं तुम्ही त्याचं पावित्र्य जपलेलं आहे
आणि
आणि वर्षाला
खरंच.
ह्या आमच्या ह्या पंचक्रोशीत
वर्षा वर्षाला
हां.
लक्षुभाटाचं घर म्हटलं की हे एकमेवच घर आहे.
हां हां.
काय आता इथलं त्यांचं म्हणजे हरी लक्ष्मण पाटलांचं मुलगा धाकटा इथली सेवा वगैरे करतात
दुसरं असं आहे की
बरं बरं.
सगळे. काय देवाला पाणी घालणे, काय काय इथले काय असेल ते.
बरं.
की मटण वगैरे खाल्ल्यानंतर इथं कोणी जाणे एवढंच करायचं.
इथं यायचं नाही. अगदी बरोबर.
जाण्याचं नाही.
मित्रांनो, मामा इथं यायचे पाटलांच्या घरी, पण इथं आल्यानंतर पाटलांच्या घरचं ते पाणी प्यायचे नाहीत, तर समोरच्या कुंभारांच्या घरचं पाणी प्यायचे.
आणि बाळूमामा इथं ज्यावेळी असेल त्यावेळी आमच्या इथं पाणी वगैरे पेत नव्हते, कुंभाराचे ते सांगतात.
देव तुमच्या पाणी प्यायचे नाही. हां
घर त्यांनी पाळायला होतं होते,
आमच्या घरात काय अन्न म्हणा
हां.
घर पाळायला होतं, त्यामुळे ते पाणी प्यायला तिथला आनंद द्यायचं,
पाणी म्हणा
तुमच्यातले पाणी प्यायचे नाही,
प्यायचं नाही.
काय नाही.
कुणाच्यातले पाहिजे मग?
तिथं समोर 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 समोरच्या घरात.
समोर कुंभार
हे आमचं घर त्यांना
इथं तरी किती वर्ष मामा इथे येत होते, किती असं येत होते?
तर ते आम्ही बघितल्यापासून तरी 15, 10, 10, 7-8, 10 वर्ष ते आम्ही बघितले.
मग तुम्ही स्वतः बघितलंय मामांना?
बघितले बघितले
बघितलंय मामांना?
त्यांनी बघितलं, त्यांनी बघितलं.
बघितले. बाकरे बारके कोकरे बिकरे गाडीतनं नेणं, बैलगाडी आमची स्वतःची होती.
बरं. काय काय सेवा केल्या मामांच्या सांगा की. तुम्ही लहान असताना मामांना बघितलाय, त्यावेळी कुठं बकरी कुठं आणली असायची किंवा तुम्ही?
बघितलं आहे. इथं आमच्या भागात, इथं तर आमच्या बसली, आमच्यात बसली, दुसरीकडे बसली तर बसाय उठाय इथंच असायचं, दुसरीकडे कुणाकडे जायचं नव्हतं.
बरं. बसाय वाटायचंच. मग इथं आल्यानंतर तुम्ही त्यांची सेवा कशी काय केला मामांची?
सेवा ते बाकीचे काय करून घेत नव्हतं, फक्त तेवढं बसणे उठणे,
हां.
बसणे.
प्रसाद बिसाद घ्यायला ते आपल्या बकऱ्यातनीच काय जायचं.
हां हां हां.
बकऱ्या इथं कुणाचे जेवण.
ते जेवण बिवण काय नाही.
इथंच तुमचं घर, हे हा माचा आणि हे तुमचंच घर का निवडलं मामाने? इथं यायचं का, म्हणजे इथं काय काय कारण होतं?
आता ते काय पूर्वीच आम्हाला काय माहिती नाही एवढं सांग.
हां, पूर्वीपासून म्हणजे तुमच्या आधीपासून यायचं होतं, म्हणजे तुम्ही जन्माच्या आधीपासून तुमच्या?
हो, अगोदरपासून आहे. नाही, होय, तुमच्या जन्माच्या
हां.
म्हणजे याच्या वडिलापासून यायचं,
अगोदरपासून वडील त्यातच होतो सारखं,
वडिलांच्यापासून.
वडिलापासून यायचं.
बरं बरं बरं.
वडील त्यातच होतं सारखं, वडील सारखं बकऱ्यातनीच असायचं.
वडील बकऱ्यातनी वगैरे असायचे, त्यामुळे त्यांचा संबंध चांगला होता.
नाही नाही, मी काय विचारलं माहिती आहे काय, मामा आजपर्यंत कुणाच्या घरात असं गेले नाहीत,
नाही नाही, जात नव्हते.
नाही नाही, कुणा
बरोबर आहे.
घरात कुणाच्याच गेले नाहीत.
हां,
नाही नाही
काय इतकं मी आता सगळा निंगापूर भाग फिरलो मी, जिथं जिथं मामा ज्या ज्या ठिकाणी गेले त्या त्या सगळ्या ठिकाणी मी जाऊन पोचलो आहे, पण असं घरात गेलेलं कधीच कुणाच्या
बरोबर. नाही नाही,
नाही नाही, मला आता
कधीच गाठ पडली नाही. मित्रांनो, ह्या पाटलांच्या घरचा हा माचा जो आहे तो मामांनी स्वतः घेतलेला आहे. स्वतः इथं त्यांच्या घरी त्यांनी दिलेला हा माचा आहे आणि त्या माच्यावरच मामा येऊन इथं बसायचे. ठिकाण आहे.
हे माझ्या त्यांनीच घेतलेलं आहे
यायला द्यायला.
हां हां मामाच्या.
कचा ह्यो त्यांच्यामुळेच हे सगळे सहकार्य झाले आहे.
बरं
मामांच्या वडिलांचं ह्यांचं ते सहकार्य झाले, त्यांच्यामुळेच झाले सगळे.
बरं बरं बरं. आणि ते हे घर आणि मेटक्याच्या समोर जे घर आहे,
हां
हां
मेटक्याच्या समोर, ते आधी 32 सालापासून तिथं होते मामा.
हां.
हां.
त्या ते ह्या दोन घराशिवाय दुसऱ्या घरात मामा गेलेले नाही,
जाईत नव्हतं
नाही, नंतर प्रवेश केला नाही. आज घरात पुन्हा जात नव्हते.
प्रवेश केला. तुम्ही सुद्धा मामा बघितला मामांना,
घरात, पुन्हा जाईल.
बघितलं बघितलं.
बघितलंय.
बोला की तुम्ही काय सेवा केला तेव्हा किंवा तुमच्या पुढ्यात मामाने कुणाला काहीतरी म्हटलं असेल किंवा काय घटना झाली असेल.
मणिपूर.
तुम्ही काय आम्हाला कळत नव्हतं.
बरं, तुम्हाला काय मामा?
त्यावेळी लहान होतो.
लहानपणात जे आम्ही कळतंय तो, पण आम्ही ते एवढं बघितलं हो. तिथनं पुढं आम्हाला कसं आहे हे देव
बरं, किती वर्षाचे होता तुम्ही तरी मामांची समाधी झालेली तुम्हाला माहीत होतं का इथं?
आहे ते आम्ही समाज तिकडे गेलतो सगळे, गेलता गेला
माहीत होतं? समाधीच्या वेळेला गेला होता? कसा झाला होता सोहळा तिथं सांगा की, समाधी सोहळा.
तिथं. म्हणजे आता जे यात्रा जे भरते तशापैकी आता ते यात्रा भरलेली तिथे होता की गेलतो.
मिरवणुकीला तुम्ही हजर होता तिथल्या? मिरवणुकीला होता. मिरवणुकीला पाऊस पडला असं म्हणतात सगळेजण.
पाऊस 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 पाऊस.
पाऊस पडला ते नवी गाडी बिडी सगळे सगळे साहित्य घेऊन त्यांनी हिनेच केले देवळात, मरगुबाईच्या देवळात हे केलं.
पाऊस पडला असं म्हणतात. तुम्ही किती वर्ष असणार त्यावेळी तरी? तरी एक 5-6 वर्ष, 8-10 वर्ष, काय 10 वर्ष.
तरी 7-8, 10 वर्ष एवढंच. 10 वर्ष.
तुम्ही कुणावर गेला होता तिथं?
नाही, आमचं आई वडील अगोदर गेले ते, मग आम्ही आता सगळे गेले म्हणताना घरात थांबायचे नाही ते, आम्ही तिकडे गेलो होतो.
हां हां, तिकडे गेला होता. मिरवणुकीच्या काय आठवतं का मिरवणुकीचं काय त्यावेळेचं वातावरण?
मिरवणुकीचं आम्ही गेलो खरं काय एवढं लहान असल्यामुळे एवढं काय अनुभव तेवढा नाही नव्हता.
नाही, त्यावेळेचा प्रसंग त्यांना काय आठवणार नाही ना, लहान असल्यामुळे.
हां, बरं. एवढं काय आठवत नाही ते मिरवणुकीचं काय आठवत नाही.
आठवण.
मीठ कमी पडलं म्हणतात किंवा मीठ कमी
मीठ कमी पडलं.
हां,
पडलं, मुरगुडात आणलं.
सावकारी आपला हे याचा होता नाही आपला सावकारी याचा असल्यामुळे मीठ कमीच पडलं, मीठ आणि खोबरं.
हां हां. आणि मीठ इथनं मुरगुडातनं नेलं वाटतं मीठ
जेवढं टाकल तेवढं हेच व्हायचं.
मुरगुड नाही
नंतर.
होय.
आणि मामांचं म्हणजे जिथनं मरगोई मंदिरापासून इथं येईपर्यंत 3 वेळा धोतर बदललं आहे मामांचं, कारण ते घाम येत होता अंगाला.
हो, तिथं पण आम्ही होतो. हां, होय.
आणि बघितले लोकं सांगतात की मामांच्याकडे बघितलं तर समाधी घेतली आहे किंवा प्राण गेला असं वाटत नव्हतं कुणाला.
नाही, नाही.
त्याने फक्त असं सोंग घेतलं, प्राण घेतलं.
हं.
संजीवन समाधीच आहे त्यांची. कारण बघितलेले लोकं प्रत्यक्षात त्यावेळेला बघितलेले लोकं सांगतात की
होय.
हा, तिथले अनुभव गेले माणसं.
खरोखर ते असं बघून हसायला तसं समोर वाटायचं.
हं.
त्यावेळी बघितले लोकं सांगतात, म्हणजे हे माझ्या तोंडचं वाक्य नाही, त्यांच्या तोंडनं ऐकले मी म्हणून सांगतोय.
हां, नाही आपण त्याच्या पाठीमागं हां.
म्हणजे तुम्ही आता तुम्ही लहान होता त्यावेळी भरपूर, तरीसुद्धा तुम्हाला काही एवढं जास्त माहीत नसणार आहे, पण त्यावेळेला तिथं मामांच्याबरोबर होते ते माणसं सांगतात की बाबा असं झालं होतं त्यावेळेला आणि पाऊस पडला होता, म्हणजे आभाळसुद्धा रडत होतं असं सांगतात लोक.
होय. असं पाऊस पडला. होय, पाऊस पडला. आम्ही गेलतो सगळे जाऊन बघून
अभिषेक झाला त्या पावसानं, पावसानं अभिषेक घातला असं सांगतात. तेच तुम्हाला आणखीन काय त्याविषयी माहिती असलं तर.
आणि बाकीचे काय म्हणजे मागण्यानंतर हे देव आहे असं ओळखलं.
हां.
पहिल्या मनुष्य रूपात म्हणजे सगळे फिरताव अशा पद्धतीने चालत होते.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.